आज आपण पनीरची भुर्जी करणार आहे. टाकून घेतोय आपण आता थोडंसं. आपण आता जिरे टाकून घेतोय थोडीशी. कांदा दीड कांदा चिरलेला आहे असं, आणि छोटे असले तर दोन चिरायचे. तळून घेऊ आपण छान कांदा. आता जरा आपण असा जरा बारीक करून घ्यायचं थोडं पनीर. कांदा अजून थोडा तळून देऊ आपण. आता आपण त्याच्यामध्ये टमाटे टाकून घेऊ आणि शिमला मिरची. टमाटा आणि शिमला मिरची टाकून घेतली. एक टमाटे घेतलं होतं आपण आणि बारकी शिमला मिरची. मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आपण. छान परतून घ्यायचं. मध्ये हळद टाकून घेऊ, लाल तिखट. छान हलवून घ्यायचं. आता आपण पावभाजी मसाला घेतलाय थोडासा, तोही टाकून घेतला. आता छान हलवून तोही घेऊ. थोडं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे चांगलं. थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ. जरा वाफ देऊ आपण त्याला थोडंसं, मऊ होईल म्हणजे चांगलं, मऊ असतोपर्यंत. हां, आपण आता वाफ दिल ती हलवून घेऊ छान. छान असं हलवून घ्यायचे आपण. छान परतून घ्यायचे आपल्यालाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण परतायला.
छान परतून घेऊ कोथिंबीर. आता आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून घेणार आहे. बारीक करून घेतले पनीर आपण, तेही छान आता परतून घेऊ. छान परतून घ्यायचं. तेव्हा आता दोन मिनटं आपण झाकण ठेवायचं. वाफ झालं असं आता आपण पाहू. थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे आपण आता. भुर्जी झाली आपली आता.